kingaon गावाच्या पुढे विचखेडा रस्त्यावर आदिवासी वस्तीमध्ये बालविवाह होत असल्याची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर करण्यात आली होती. या अनुषंगाने पोलिसांचे व महिला बाल कल्याण अधिकारींचे पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी हा बालविवाह रोखला आहे. त्या ठिकाणी बालविवाह होत नव्हता, मात्र साखरपुडा सुरू होता, मात्र तो देखील पोलिसांनी थांबवला आणि वधूकडील सर्व मंडळींना yawal police ठाण्यात आणण्यात आले व त्यांना समज देण्याचं काम सुरू आहे. ही कारवाई दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता करण्यात आली असून yawal police ठाण्यात याची नोंद घेण्याचे काम सुरू आहे. kingaon ते विचखेडा रस्त्यावर आदिवासी वस्ती आहे. या आदिवासी वस्तीमध्ये शिरवेल मध्य प्रदेशात जवळील एका गावातील वर आणि आदिवासी वस्तीतील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह केला जात असल्याची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर करण्यात आली होती. तेव्हा या क्रमांकावर केलेल्या तक्रारीनुसार तातडीने yawal येथील बाल विकास प्रकल्प कार्यालयाच्या अधिकारी अर्चना आटोळे, संदीप तायडे, संदीप साळवे तसेच yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोहसिन खान, अलाउद्दीन तडवी हे पथकासह या आदिवासी वस्तीवर दाखल झाले. त्या ठिकाणी त्यांनी हा बालविवाह रोखला. तर या ठिकाणी आम्ही बालविवाह करत नव्हतो, येथे साखरपुडा सुरू होता असे वधूवर पक्षाने सांगितले. मात्र तरी देखील या ठिकाणी कारवाईसाठी आलेल्या पथकाने वधूकडील पक्षातील सर्व मोठे मंडळी आणि वधू यांना yawal police ठाण्यात आणले आणि yawal police ठाण्यात आता त्यांना समजची नोटीस देण्याची कारवाई सुरू आहे.
नाही, आधार कार्ड नाही दादा.
लिव्हिंग दाखला गेला कुछ?
काहीच नाही.
शाळा
काही शाळा बी नाही शिकेले ते.
कोणाच्या सर्वेक्षणात आहे? तुमच्याकडे आहे का हिची जन्मतारीख?
नोंद असेल ना?
नोंद असेल ना पण?
ताई, आम्ही फक्त 4 महिने राहता, 8 महिने बाहेर येतात हाताला चालले जातात.
कुठे नोंद घेतली नाही, केली नाही?
नाही, काही नाही, नाही कोणी नाही दादा.
हा दादा.
तुझ्या आधार कार्ड मध्ये काहीच नाही.
काहीच नाही.
नाही नाही, मी तिथं स्पॉटवर आहे.
तुमचं आहे का?
नाही.
तुमचं पण नाही.
रहिवासी नाही गावातले?
दादा, आणि जर सोय राहते तर हे कसे घरी राहता आमचे?
काढायला येतात अडी त्यांच्या कामले जातात, बाहेर जातात.
रहिवासी दादा तुमचा?
रहिवासी आहे दादा.
मग आधार कार्ड पाहिजे तुमचं.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही रहिवासी आहे, पण आमले काहीच नाही नाडी सोय पाहिजे ना तुम्ही कसं येत आम्ही?
बरं, ठीक आहे.
बरं मॅडम, काय?
आपण, तुम्ही ह्या पोरीचा साखरपुडा कुठे केला?
हे आमच्या MP.
तुमच्या MP मध्ये?
हा, MPतच आहे आम्ही, आम्ही MPचेच आहे.
कुठला आहे मुलगा?
हा?
कुठला आहे मुलगा?
पिपई झोपा.
पिंपळ झोपा.
ते पोरगीला तरी ठेवले बा तिथं झोपायला.
असा
ना बहीणच आहे ते.
हे राहणार पोरं पोरी सिरियल महादेवची आहे.
काय हे जो पोर जाते ना तरी ते बहीणच आहे.
ही बी लागत
बहीण आहे, पण मग तिचं वय नाही ना दादा लग्नाचं.
हा ते बरोबर आहे
आता आता आमच्या माहितीनुसार तिचं वय
त्या
ताई.
2009चा तिचा जन्म आहे, 9चा
9चा आहे, 9चा आहे.
हा
जन्म आहे, तर ती किती 14 वर्षाची येते फक्त.
बर हो.
मग 14 वर्षाच्या मुल आपलं वय काय सांगतं, शासन काय सांगतं, सरकार काय सांगतं की किती वर्षी आपण लग्न केलं पाहिजे मुलींचं?
14-15 वर्ष.
मी आता नाही लग्न करत आहे तिथं.
जाऊ दे, किती वर्षानंतर करणार असा काय नियम आहे?
मी 4-5 वर्षांना करणार आहे.
4-5 वर्षानंतर करणार
हा 4-5 वर्षांना करणार आहे.
बहीणच्या आडीत दिलेलं आहे.
बरं, आता एक काम करा, तुम्ही आमच्यासोबत police स्टेशनला चला, तिथे
हा
आणि लिहून द्या तिथं.
लिहून द्या, रायटिंगमध्ये द्या, म्हणजे मग आम्ही त्या तुम्ही बांधलेले राहाल आणि आम्ही व्यवस्थित
बरं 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 हा चालेल.
हा,
हा हा
राहू. हां,
आणि जर त्याच्या ही चोरून जर तुम्ही विवाह केला
केला तर
हा
तर त्याला तुम्ही
दंडास
त्याचा गुन्हा गुन्हा
दंडास पात्र
पात्र तुम्ही
होणार आहे माझ्यावर.
होणार आहे.
तुम्ही दंडास पात्र
हा
हे माझं तुम्हालाच
होणार.
गुन्हा होणार आहे.
एकट्याला नाही, पूर्ण सगळ्यांना सांगणं की कुणीही बालविवाह करायचा प्रयत्न करू नका.
नाही नाही नाही.